पुढचा क्वेश्चन पहा. चला, आपला आता भाग दहा सुरू झालेला आहे. भाग दहा दहा मधील पहिला प्रश्न आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती बघा. छप्पन्न स्टार आठशे एक्क्याण्णव या संख्येतील स्टारच्या जागी पुढीलपैकी कोणता अंक लिहिल्यास या संख्येला अकराने पूर्ण भाग जाईल. अकराची कसोटी या ठिकाणी तुम्हाला माहिती असणं अति आवश्यक आहे असं मी म्हणते, कारण की अकराची कसोटी माहिती असली की पटकन तुम्हाला उत्तर काढता येईल. ओके, मग बघा संख्या आधी मी इथं लिहून घेते. आठ नऊ एक. अकराची कसोटी काय, तर अकराची कसोटी लक्ष द्या, ऐकून घ्या, समजून घ्या, म्हणजे तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कसं काढलं झटपट ते कळणार. ओके, मग अकराची कसोटी काय, तर संख्येतील स्थानच्या अंकांच्या बेरजेतील फरक. ठीक आहे, एकाडेक स्थानच्या अंकांच्या बेरजेतील फरक हा कसा असला पाहिजे, शून्य किंवा अकराने निशेष भाग जाणारा, म्हणजेच अकराच्या पटीतला असल्यास तरच त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. बघा संख्येतील एकाडेक स्थान सांगितले, संख्येतील एकाडेक स्थान, एकाडेक बघा एकाडेक स्थानच्या अंकातील फरक हा स्थानच्या अंकांच्या बेरजेतील फरक. मग आता बघा या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, एक अधिक आठ अधिक सहा, आठ आणि एक नऊ, नऊ सहा पंधरा. ठीक आहे, एकाडेक स्थानच्या अंकांच्या बेरजेतील फरक आपण काढून घेत आहोत आणि इथं नऊ स्टार पाच किती झाले, नऊ पाच चौदा, फरक किती यायला इथं एक. मग असा नकोय की अकराने भाग जाणारी संख्या हवी आहे, म्हणून या स्टारच्या जागी काय असलं पाहिजे, एक असला पाहिजे. हे लक्षात आलं का? आणि ऑप्शन नंबर बी मध्ये आपलं अचूक उत्तर असणार आहे, म्हणून उत्तर एक येणार. ठीक आहे, ह्या स्टारच्या जागेवर काय असायला हवा, एक. तेव्हाच पंधरा अधिक पंधरा वजा पंधरा काय येणार, शून्य. आणि एकाडेक स्थानच्या अंकांच्या बेरजेतील फरक जर शून्य किंवा अकरा असेल तरच त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी स्टारच्या जागी एक हा अंक असणार आहे, जे की ऑप्शन नंबर बी मध्ये आपला अचूक उत्तर आहे. चला पुढचं उदाहरण पहा. पुढचं उदाहरण आहे, मध्यान्हपूर्व एक पंचवीस वाजता घड्याळातील मिनिट काटा व तास काटा यांमधील होणारा कोन कोणत्या प्रकारचा असतो. आता यासाठी व्यवस्थित घडी आधी काढून घेऊ शकता तुम्ही, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की नेमका काटा कसे आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी मी तुम्हाला समजण्याकरिता घडी काढून घेत आहे.
ओके, मग किती एक वाजून किती सांगितले? पंचवीस मिनिटं, पंचवीस मिनिटं, मिनिट काटा पाच वर असणार आणि एकच्या थोडासा पुढं असा हा काटा असणार, कोणता? तास काटा. येस, बघा हा तास काटा. मग या ठिकाणचा हा तर आता काटकोन नसणार आहे, का नसणार आहे तर ऐका बघा, या लगतच्या जे आहेत अंक याच्यामध्ये तीस अंशाचा कोन असतो. ठीक आहे, मग हे तीस, हे तीस साठ झाले, तीस नव्वद, आणि याच्या पुढं आहे ना हा म्हणजे नव्वद पेक्षा अधिक आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी अशा कोणाला काय म्हणतात तर अधिक कोन म्हणजेच विशाल कोन असं म्हणतात. म्हणून या ठिकाणी ऑप्शन नंबर डी आपला अचूक उत्तर असणार आहे, विशाल कोन. ठीक आहे, ऑब्ट्यूस अँगल, विशाल कोन, विशाल कोन या ठिकाणी उत्तर असणार आहे. समजलं सगळ्यांना? चला चला आता पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न काय आहे तर पुढचा प्रश्न आहे सहा केळी किंवा पाच संत्र्यांची किंमत रुपये पंचवीस आहे, तर अठरा केळी आणि दहा संत्र्यांची किंमत किती होईल? अतिशय सोपा प्रश्न आहे, थोडासा विचार करा. या ठिकाणी बघा सहा केळी आहेत, सहा केळी जर घेतली तरी पंचवीस ला भेटणार, किंवा तुम्ही पाच संत्र्या जरी घेतल्या, पाच संत्र्या तरी त्याची किंमत किती असणार आहे? पंचवीस रुपये असणार आहे. Is it clear? किती किंमत असणार आहे? किंमत आहे पंचवीस रुपये. पण आपल्याला या ठिकाणी अठरा केळी घ्यायच्यात, किती? मग सायंत्रिक अठरा, सायंत्रिक अठरा आहे की नाही? मग पंचवीस त्रिक किती करावं लागेल? पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. ओके, पाच दोन्ही दहा संत्र्या मिळणार, म्हणून पंचवीस दोन्ही काय करावं लागेल? पन्नास. म्हणजे ही झाली केळ्यांची किंमत किती? अठरा केळ्यांची किंमत, आणि ही काय झाली? दहा संत्र्यांची किंमत. ठीक आहे, मग यांची बेरीज करूयात आता. मग पाच सात आणि पाच बारा, सो एकशे पंचवीस रुपये याची व्हॅल्यू असणार आहे, जे की ऑप्शन नंबर सी मध्ये आपलं उत्तर एकशे पंचवीस. ठीक आहे, हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. आता या पुढचा प्रश्न पहा बाळांनो. पुढचा प्रश्न काय? दोनशे पन्नास मीटर लांबीच्या एक आगगाडीस एक खांब ओलांडण्यास बारा सेकंद लागतात, ती गाडी अर्ध्या तासात किती अंतर जाईल? आता हा जो प्रश्न आहे तो अंतर बरोबर वेग गुणवले वेळ ह्या सूत्राचा वापर करून सोडवायचंय. मग या ठिकाणी बघा, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. आपल्याला अंतर किती दिले? दोनशे पन्नास मीटर. मग दोनशे पन्नास बरोबर वेग दिलेलाच नाही, आपल्याला वेग काढून घ्यावा लागेल आधी. मग वेग यक्स घ्यायचा, वेळ दिलेला आहे बारा सेकंद. किती दिले? बारा सेकंद. मग वेग किती येणार? दोनशे पन्नास छेद बारा. हा आपला काय आला वेग, जो की मीटर प्रति सेकंद मध्ये आला. किती? दोनशे पन्नास छेद बारा हा मीटर प्रति सेकंद मध्ये आपला वेग आलेला आहे. काय आलेला आहे? वेग आलेला आहे. आता यापुढे आपल्याला काय काढावं लागेल? आपल्याला उत्तर किलोमीटर मध्ये दिलेले, अंतर किलोमीटर मध्ये काढायचे, म्हणून ह्याच सूत्राचा वापर करून आता आपल्याला पुढील उदाहरण सोडवायचे. आता बघा कसं, अंतर बरोबर वेग हा घ्यायचा आणि याचं रूपांतर किलोमीटर प्रति तासामध्ये करायचं. मग ते कसं करायचं? आता हे मीटर प्रति सेकंद म्हणजे लहान एकक आहे, तुम्हाला मोठ्या एककात रूपांतर करायचंय. मग लहान एककातून मोठ्या एककामध्ये जाण्यासाठी अठरा छेद पाच न गुणावं लागेल तुम्हाला. मग दोनशे पन्नास भागिले बारा गुणिले अठरा छेद पाच गुणिले काय सांगायला इथं, अर्ध्या तासात, अर्ध्या तासात किती अंतर जाईल? अर्ध्या तासात, अर्धा तास तुम्हाला कसं लिहायचं? अर्ध्या तासात मिनिटं किती असतात? तीस मिनिटं असतात. ओके, त्या मिनिटाचं रूपांतर तासात करून घ्या, भागिले साठ करून. समजलं का आता सगळ्यांना? चला आता काटाकाटी करून घ्या पट पट पट. मग इथं शून्य शून्य कट झाले, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. ओके, मग इथं बघा बे एक बे, बे नवे अठरा, पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, पाच शून्य शून्य, काय शिल्लक राहिलं? पन्नास गुणिले नऊ छेदामध्ये बारा. एवढं लक्षात आलं का सगळ्यांच्या? आता याच्यापेक्षा पुढे जायचंय, नवा पाचे पंचेचाळीस, पुढचा शून्य, छेदामध्ये बारा. आता परत काटाकाटी करून घ्यायची छोटीशी, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस. ठीक आहे, किती उरले? नऊ उरले. बारा सकून बहात्तर, बारा सती चौऱ्याऐंशी पॉईंट बारा पंचे साठ. बघा सदतीस पॉईंट पाच किलोमीटर असं आपलं इथं काय येणार आहे? अंतर येणार आहे. काय आलं अंतर? अंतर आलं सदतीस पॉईंट पाच किलोमीटर, जे की ऑप्शन नंबर बी मध्ये आहे बाळांनो. तर इथं या पॉइंटला तुम्हाला अंतर बरोबर वेग गुणवले वेळ या सूत्राचा वापर करायचा आहे, पण युनिट कन्व्हर्जनला महत्व द्या, ते तुम्हाला आलं पाहिजे. आता या ठिकाणी आपलं वेग जो आहे तो मीटर प्रति सेकंद मध्ये होता, त्याचं रूपांतर आपण किलोमीटर प्रति तासामध्ये करून आपलं उत्तर कशामध्ये आलं? किलोमीटर मध्ये आलं. समजलं सगळ्यांना? चला पुढचा प्रश्न घेऊयात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न अतिशय सोपा आहे, मस्त आहे. बघा एका सेकंदच्या आत तुम्ही याचं उत्तर काढू शकता असा आपला प्रश्न आहे. काय प्रश्न आहे तो लिहून घ्यायचा आहे. एक अंश छेद बारा पॉईंट पाच बरोबर शून्य पॉईंट शून्य आठ. याला असं तुम्हाला रूपांतर करायचं, एक छेद शून्य पॉईंट शून्य एक दोन पाच. ठीक आहे, मग एक छेद बघा हा पॉइंट एक दोन तीन चार, चार घर सरकून घ्या, एक, ठीक आहे, दोन तीन आणि चार. आता इथं आपल्याला काय चेंज करून जमणार नाही, या दोघांचा संबंध बघायचा आहे आणि तेवढा पॉइंट इकडे सरकून घ्यायचं तुम्हाला. मग एक दोन तीन आणि चार, म्हणून आपलं अचूक उत्तर असणार आहे ऐंशी. ठीक आहे, कशाचं तर बघा शून्य पॉईंट शून्य एक दोन पाच उत्तर ऐंशी, म्हणजे एक भागिले शून्य पॉईंट शून्य एक दोन पाच उत्तर किती असणार आहे ऐंशी. समजलं सगळ्यांना? ओके, व्यवस्थित लिहून घ्या.